घेण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी सगळे कामं सोडून आणि वेळात वेळ जे काढून तुम्ही सगळे शेतकरी आले, तर तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण इतक्या कामाच्या घटमटीत आणि आपला वेळ महत्त्वाचा असूनसुद्धा तुम्ही खरंच रेशीमवर प्रेम करताय हे आज दिसून आलं. नाहीतर सरासरी माणूस पक्षाच्या सभा सोडल्या तर मग दुसरीकडे कुठं जाईन झाले. आपल्यासाठी जे नागपूरहून आले आपले सर्वांचे कर्तव्यदक्ष अधिकारी, अधिकारी न म्हणता ज्यांचं रेशीमवर खरंच जीव आहे. सरचं मी जवळजवळ महाराष्ट्रातील सगळे कार्यक्रम पाहतो तर सगळीकडं उपस्थिती असती. आपल्याला जिल्ह्याला लाभलेले आपले देशपांडे साहेब आणि आपल्या हिंगोलीमध्ये एखादा खासदार किंवा आमदार प्रचाराला कमी पडेल निवडून यायला, लोकांपर्यंत पोहोचणार नाही, पण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपले वडोळे साहेब, शेळके सर, सुगावे सर, जे KVKच्या माध्यमातून रेशीमवर
तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी स्वागत करतो वरवडेचं. या वरवडे. या शेतकरी एक दोन शेतकरी या.
KVKच्या माध्यमातून आपल्याला नेहमी व्यासपीठ निर्माण करून देतात, आपल्याला विविध माहिती देतात, संधी निर्माण होतात. असे आपले शेळके सर आणि सुगावे सर नेहमी शेतकऱ्याच्या रेशीमच्या संपर्कात असतात की काहीतरी झालं पाहिजे, अजून काय चालू आहे अपडेट घेणं. तर इथं सगळ्यांना उत्पादनाची माहिती सांगितली, पिकाची माहिती सांगितली, तुम्हाला बरं वाटलं येणं 2-2 2.5-2.5 लाख सांगल्यावर. पण जर कोणाच्या खिशातून 10 रुपये काढायचे असतील, तुम्हाला माहिती आहे की जर दोस्ताला पुडी चार म्हणलं तर 15 मिनिटाच्या शेजारी जाऊन बसावं लागते. येणं जर लाखाचे उत्पादन घेत असतील तर यायचं कुठंतरी कष्ट, त्या वेळेचं बलिदान, त्या पिकाला केलेलं फोकस, ह्या सगळ्या गोष्टीला तिथं याचं आत्मसमर्पण आहे. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, पण तिथं तेवढ्या वेळेत मी काम केलं म्हणून तुमच्यासमोर मला इथं बोलायला भेटलं किंवा ऐकायला भेटलं किंवा कपिल सोनटक्के हे नाव घेतात, हे नाव तयार करायला वेळ लागला. असं सहजासहजी कोणी कोणाचं नाव घेत नाही, सहजासहजी कोणी मोठं होत नाही. शृंगारे साहेब इथं त्यांनी डिटेल माहिती सांगितली, सुरेशरावनं रोखठोक सांगितलं. धनाजीराव कधी उत्पादनाबद्दल बोलत नाहीत, कारण त्याला माहीत आहे इथं बोललं की नंतर त्याला 8 दिवस त्रास होते त्या गोष्टीचा.
आपले मोरे सर आहेत, मोरे सरनं खरं वस्तुस्थिती सांगितली. ही काय सांगायसारखं नाही सर. मी एक तुम्ही माझ्या मुलीला शिकवायसाठी होते, ते पॅरेंट्स मिटिंगला मला नेहमी नोटीस द्यायचे की तुम्ही काय येत ना. आणि नेमकं सर ज्या दिवशी यांची पॅरेंट्स मिटिंग असायची त्या दिवशी माझं वाटप असायचं. मग त्या गाड्या सगळीकडे पाठवून आणि एका गाडीवर आपणही बसून जाणं. आणि मग नेमकं हे असे कंटाळून मला यांनी नोटिसा द्यायची. एक दिवस मला भेटायला आले, आल्यावर मला म्हणले तुमचं लक्ष नाही मुलीवर, हे नाही ते नाही. मी म्हणलं सर आहे, होते कमी जास्त, घरचे बघतात. मग जरा विचारातून मैत्रीचं रूपांतर झालं. सरला मी सल्ला दिला. तर सरनं इंग्लिश स्कूल सोडून देत असताना मी सरला जबान केली होती, सर मी माहिती द्यायलो पण तुम्हाला हे आताच उद्योग उभा करता येणार नाही, कारण म्हणलं माझी मुलगी येते शाळेत, जर तुम्ही उद्या सोडून दिलं तर तिचं नुकसान होईल. तर सगळ्या गोष्टीमध्ये माणसं स्टँड होतात. आज हे जे तुमच्या दारात आलेली आहे ही लक्ष्मी आहे, ही स्वीकारायची का दार लावून घ्यायचं हे तुमच्या मनावर आहे. ह्या सगळ्यांनी सांगितलं, हे जे इथं हिरे उभे राहिलेत यांचे कष्ट आहेत. आपल्या उत्पादनात एक माणूस जिवंत ठेवायला आयुष्यामध्ये किती मेहनत लागते हे फक्त डॉक्टर सांगू शकते. तसे तुम्ही तर प्रत्येकजण बसले डॉक्टर आहेत. तर आपल्याला आळी फक्त जिवंत ठेवायची, जास्त मेहनत नाही. काही जण आवाच्या सव्वा सांगतात, तेही नाही, लई अवघडही नाही, लई सोपंही नाही. याच्यामधला जे रेशो आहे ते मेंटेन करावं लागते. फुलझळके मामाकडे मी येता जाताना कधी शेडवर जात नाही, पण त्याचा पाला किती वाढला हे येता जाताना माझं 100% निरीक्षण असते. याचं कारण आहे की ते मामा एवढे मेहनती आहेत, त्याचा मुलगा पण मेहनती आहे. मी एकदा चॉकी घेऊन गेलो होतो, मामा बरोबर आहे का? मी याला शेवटपर्यंत ओळखलं नाही, कारण मी नाईट पॅन्ट टी शर्टवर गेलो होतो सर. सगळी चॉकी वाटप होईपर्यंत याला मी काहीच बोललो नाही. ज्यावेळेस ते मला पैसे घेऊन आले त्यावेळेस म्हणले अहो तुम्ही सांगावं की नाही, आम्ही उतरून घेतले असते ना. मी म्हणलं नाही, माझा व्यवसाय आहे, मी तितकं काम केलं पाहिजे. तर रेशीम उद्योगात आळी जर जोपासायची असेल तर ज्याच्याकडे नंबर 1चं रान आहे त्यालाच नंबर 1चं पान भेटतंय. ह्या पानाची क्वालिटी तयार असं काय कोणाच्या नाही, सोपं नाही होया तयार होणं. आणि ज्याच्याकडे नंबर 1चं पान आले त्याला नंबर 1चे पैसे मिळतात. पण ह्या सगळ्या गोष्टी करायसाठी तुम्हाला जे जुने रेशीमचे शेतकरी आहेत तिथं कमीत कमी एक बॅच पूर्ण होईपर्यंत तिथं लक्ष द्यावं लागणार. कारण इथं आपल्याला आता ऊन पडतंय, नंतर लगेच पाऊस यायला आहे आणि प्रत्येक बॅचचा अनुभव वेगळा असते. तुम्हाला एक बॅच सक्सेस झाली म्हणजे तुम्ही राजा नाहीत. दर बॅचला दर दिवसाला अनुभव वेगळे असतात. फक्त याच्यातला सफिशियंट पर्याय एक आहे, दोन्ही रॅकच्यामध्ये बाज टाकणे, आपलं काम संपलं तिथंच झोपी जाणे. जर तुम्हाला गरमी झाली तर समजायचं की शेडचं वातावरण बिघडलं. जर तुम्हाला थंडगार झोप लागली तर समजून घ्यायचं की वातावरण मेंटेन आहे. पण ह्या गोष्टी करायसाठी आपला तिथं वेळ द्यावा लागते, पण परिस्थिती आपली तशी नाही. सकाळीच उठल्याच्या नंतर शेड्यूल असते ठरलेलं दोघा तिघा संघ की तुला मी 10 वाजता भेटतो, आपण जाऊ आणि 3ला वापस येऊ, मला पाला घालायचा आहे. तोपर्यंत शेड पूर्ण पॅक असते. शेडमध्ये जर मधल्या दुपारी ऊन गरम झालं, हवा खेळती नाही भेटली तर तिथं जवळपास 60,000 आळी असती 100 अंडीपुंजामधली. जर इथं कोंडून 80 या 200 लोकांचं इथं जागा आहे व्यवस्था आणि इथं 250-300 बसविले तर त्या लोकांना ऑक्सिजन मिळणार नाही, हे लोक गुदमरून मरतील किंवा बेशुद्ध पडतील. ही कंडिशन आहे. जर सरनं स्पेसची एक गोष्ट सांगितली की त्या आळीच्या वाढीनुसार जर तुम्ही त्याला त्या पद्धतीची जागा तयार करून दिली तर एकही रोग येत नाही. रोग आणणाऱ्या कारणीभूत आपण आहेत. राहिला पहिला प्रश्न की बुवा चॉकी सेंटर किंवा अंडीपुंज, त्यांनी मला आताच परळी ग्लोबलवाल्यांनी सांगितलं की बुवा आमच्या एरिया चॉकीची खूप मोठी डिमांड आहे, तुम्ही तिकडं लक्ष दिलं तर तुम्हाला गिऱ्हाईक मिळू शकते. मी तुम्हाला सांगतो सर, मी 12-12 हजारच्या बॅच चालविल्या, 6 महिने मी बॅच चालविल्या. 12,000च्या बॅच चालविल्याच्यानंतर मी नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, यवतमाळ सगळीकडे चॉकी सप्लाय केली. पण माझं इतकं टेन्शन वाढू लागलं की रात्री 12ला मला मनानं माझा मोबाईल वाजायचा, म्हणजे बेल, आणि मला जाग यायची की बाबा मला कोणीतरी फोन केला आहे. म्हणजे इतकं ते शेतकऱ्याचं प्रेशर वाढलं होतं. त्याच्यानंतर मी ठरविलं की माझा जिल्हा आणि मी इतक्यात सुखी राहू शकतो, मला बाकीच्या ऑर्डर आल्या काय नाही आल्या काय. दीपकरावनं सांगितलं की माझ्या 3 बॅचेस फेल आहेत. दीपकराव जसं त्यांनी रेशीम उद्योग सुरू केला.